सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून सर्वच पक्ष आपापल्या मतदारसंघातून नागरिकांचे भेटीगाठी घेत आहेत. त्याचप्रमाणे हदगाव नगराध्यक्ष पदासाठी रिणांगणात 10 उमेदवार आहेत. रिपब्लिकन सेनेकडून निवडणुकीच्या रिणांगणात एडवोकेट स्वरूपाताई भोसले हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असून ते हदगावमध्ये मतदारांच्या भेटीगाठी घेत असून त्यांच्या चांगल्या प्रकारे मतदारांची पसंती सुद्धा दिसून येत आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी, पाहूया.
नमस्कार, Yuvarajya News Live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि प्रचारही अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत हदगाव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, रिपब्लिक सेनेकडून त्यांनी उमेदवारी दाखल केली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. छोटंसं बाळ घेऊन सुद्धा ते प्रचार करत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. ताई, काय सांगाल, छोटंसं बाळ घेऊन प्रचार करता?
हदगाव नगर परिषद 2025च्या लोकशाहीच्या या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. रिपब्लिकन सेना या सेनेने आणि सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला पाठिंबा दर्शवून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यामुळे प्रचंड प्रमाणात प्रचाराला प्रतिसाद मिळत आहे.
ताई, एकंदरीत पाहता तुम्ही प्रचार करताय, हदगाव शहराचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
मुळीच नाही. प्रस्थापित लोकांनी आतापर्यंत लोकशाहीच्या माध्यमातून गरीब जनतेला, शोषित, पीडित, वंचित लोकांना कुठल्याच प्रकारचा न्याय दिलेला नाही. कुठल्याच प्रकारच्या शासकीय सोयी सुविधा त्यांना पुरवलेल्या नाहीत. केवळ भ्रष्टाचारामार्फत अत्यंत लोकांची लूटमार सुरू झालेली आहे. लोकांवर अन्याय झालेला आहे. लोकांना कोणत्याही शासकीय सोयी सुविधा पुरवून लोकांचा विकास झालेला नाही, असे मला निदर्शनास आलेले आहे.
एकंदरीत पाहता तुम्ही कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात?
मुळात सर्वच मुद्दे महत्वाचे आहेत. बेसिकमध्ये इथे गरीब लोकांना दररोजच्या दैनंदिन जीवनातल्या गरजा सुद्धा त्यांच्या भागलेल्या नाहीत. प्रचंड ठिकाणी, ठिकठिकाणी पाहिलं असता नाल्या तुडुंब वाहत आहेत, घाण आहे ठिकठिकाणी, कचऱ्याचं विल्हेवाटीकरण नाही, पाण्याची सोय नाही, अर्ध्याच्या वरती लोकांना घरकुलं मिळालेले नाहीत. प्रचंड प्रमाणात इथे लोकांची दयनीय अवस्था आहे. गरीब लोक त्याच दारिद्र्यामध्ये जीवन जगताना मला दिसून येत आहेत. मी हदगावच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टप्प्याटप्प्याने पायाने फिरून लोकांची दुर्दशा बघितलेली आहे. लोकांनी जर या निवडणुकीमध्ये मला संधी दिली, त्यांची सेवा करण्याची एक संधी उपलब्ध करून दिली, मला मतदान केले, तर मी नक्कीच तळागाळातील सर्व लोकांच्या समस्या सोडवेन, त्यांच्याशी पूर्ण सेवा करेन.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक मतदारांना काय आव्हान असेल?
लोकशाहीच्या या सुंदर समारंभाचा लोकांनी आवर्जून उपयोग घ्यावा आणि या येत्या 2 डिसेंबरला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये त्यांचा एवढा सुंदर आणि लोकशाहीने दिलेला अधिकार बजावून प्रचंड मताने मला विजयी करावे, ही नम्र विनंती तुमच्या मार्फत मी लोकांना करते.
तर नक्कीच हे होत्या रिपब्लिकन सेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार. कॅमेरामन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, Yuvarajya News Live साठी हदगाव, नांदेड.